जय महावीरच्या जयघोषात दुमदुमली अवघी पुण्यनगरी. निमित्त आहे ऐतिहासिक पुण्यनगरीमध्ये महावीर गाथेचे पारायण. जैन सकल संघ पुणेच्या वतीने पवित्र महावीर गाथा पारायण दिनांक चौदा ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेत आयोजित केले आहे. श्रमण संघाचे उपाध्याय परमपूज्य श्री प्रवीणऋषिजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून महावीर गाथेचे विविध पैलू पुणेकरांना ऐकण्याची संधी लाभली आहे. या गाथेचे थेट प्रक्षेपण आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांच्या संकल्पनेतून युवा संवाद न्यूज लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. महावीर गाथेची सुरुवात मधुर गायक परमपूज्य श्री तीर्थेषऋषिजी महाराज यांच्या मंगलमय गायनाने होते. परमपूज्य प्रवीणऋषिजी महाराज उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले, तुमच्या जीवनामध्ये चांगली वाईट माणसं येत राहतील. तुम्ही तुमच्या चांगल्या गोष्टींनी वाईटावर विजय मिळवत राहा. घराचा पाया भक्कम असेल तर कुटुंब सुखी होतं. आपका योगदान समाज के लिए श्रेष्ठ है या सन्मानपत्रासह पुणेरी पगडी, शाल, सन्मान चिन्ह देऊन महावीर गाथेसाठी सहयोग करणारे लखीचंदजी खिंवसरा, राजकुमारजी चोरडिया, रमणलालजी लुंकड, राजेशजी नहार आदींचे सन्मान जैन सकल संघ पुणेच्या वतीने करण्यात आले. यावेळी आयोजक पोपटलाल ओस्तवाल, विजयकांतजी कोठारी, विलास राठोड, बाळासाहेब धोका, अनिल नहार आदी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भगवान महावीर स्वामी यांच्यावरील विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले.
सामाजिक धार्मिक गतिविधियों के साथ जैन परंपरा मासिक।